त्याची बरीच वाट पाहिली सगळ्यांनी. एकदा त्यानं येतोय येतोय म्हणून सगळ्यांना हुलकावणी दिली, पण अखेर आता तो आलाय. त्याची एंट्री रॉयल होणार हे तर माहीतच होतं, पण ही एंट्री फक्त रॉयल नाही झाली तर फुल धमाकेदार झाली. आता त्याचं तुम्हाला वेगळं कारण सांगायची गरज नाही. पुष्पा, पुष्पराज, पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नाही, फायर आहे मैं. पण आता यावेळेस हा पुष्पा नुसता फायर नाही तर वाईल्ड फायर असणार आहे. म्हणजे दोन हजार एकवीस साली त्यानं सबंध देशाला एक खांदा खाली घेऊन दाढी खालनं हात फिरवायला भाग पाडलं. त्याच्या या स्टाईलनं अख्ख्या देशाला भुरळ पाडलेली होती. झुकेगा नाही साला असं म्हणत त्यानं तेरी झलक अशर्फी, श्रीवल्ली, सामे सामे या गाण्यांवर सगळ्यांना नाचायला भाग पाडलं. दोन हजार एकवीस मध्ये ही गाणी अक्षरशः प्रत्येक रील, हॅलो ट्यून, रिंगटोन, ते अगदी लग्नाची वरात असो किंवा कॅसेट असो, सगळीकडे वाजत होती. कारण कोरोना काळात पुष्पा the rise दोन हजार एकवीस मध्ये या तेलुगू चित्रपटानं अक्षरशः बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातलेला होता. वर्ल्ड बॉक्स ऑफिसवर तर तीनशे साठ कोटींपेक्षा जास्त कमाई करत हा सिनेमा ब्लॉकबस्टर ठरला होता. पण आता त्याचा दुसरा भाग येतोय. त्याचा ट्रेलरही नुकताच रिलीज झालाय. हा ट्रेलर सध्या युट्यूबवर नंबर एक ला ट्रेंड करतोय. एका दिवसात तब्बल साडेसहा कोटी लोकांनी हा ट्रेलर पाहिलेला आहे. म्हणूनच आता पुष्पा दोन मध्ये नक्की काय असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. म्हणूनच आपणही जर आता पुष्पा दोन या सिनेमामध्ये काय काय असू शकतं, ट्रेलर बघून एकंदरीत लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, हे सगळंच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे कोरोना काळ असून देखील दोन हजार एकवीस मध्ये पुष्पाने प्रेक्षकांना थिएटरकडे वळवलं. अल्लू अर्जुन या सुपरस्टारसाठी लोकांनी त्यावेळी हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन पाहिला. यासोबतच लोकांनी अल्लू अर्जुनच्या अभिनयासह अभिनेत्री रश्मिका मंदाना हिचा अभिनय, सिनेमातली गाणी, कथा, हिंदीत आपल्या मराठमोळ्या श्रेयसने डब केलेले अल्लू अर्जुनचे डायलॉग्स याचंही कौतुक केलं. बऱ्याच चित्रपटातील अभिनयासाठी अल्लू अर्जुनला राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला. म्हणजे पुष्पा सिनेमाचा पहिला भाग आपल्याला सरते शेवटी दुसऱ्या भागाची ओढ लावतो आणि प्रेक्षक म्हणून दुसरा भाग येणार हे आपणही मनात ठेवून चित्रपटगृहातून बाहेर पडतो. आता ट्रेलर आल्यावर प्रेक्षक म्हणून उत्सुकता आणखीनच शिगेला पोचलेली आहे, यात वाद नाही. म्हणजे पहिल्या भागात आपण एक साधा पुष्पा नावाचा तरुण कसा सगळ्या प्रस्थापितांना बाजूला करून लाल चंदन तस्करीमध्ये आपला जम बसवतो. पहिल्या भागाप्रमाणेच पुष्पा the rule मध्ये लाल चंदन तस्करी, डावा खांदा वर करून ऐटीत चालणारा आणि त्याचा एक स्वॅग सांभाळणारा अल्लू अर्जुन पुष्पा या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळतो. अंधारात हत्तीच्या आवाजात ट्रेलर सुरू होतो तेव्हा अंगावर अक्षरशः काटा येतो. खरं तर अल्लू अर्जुनचा लुक या भागात जरा जास्तच इंटेन्स दाखवण्यात आलाय. अत्यंत खूंखार आणि थोडासा तिरसट, पण बायको श्रीवल्लीसाठी तितकाच आज्ञाधारक आणि रोमॅन्टिक पुष्पराज अल्लू अर्जुनने प्रांजळ मनानं साकारला. श्रीवल्ली मेरी बायको है, जब एक पति अपनी बायको की सुनेगा तो क्या होगा, सारी दुनिया को दिखाएगा म्हणत त्याचं तिच्यावरचं जीवापाड प्रेम या चित्रपटात दिसणाऱ्याचा अंदाज येतो. पहिला भाग भव्य frames, out of the world cinematography, जबरदस्त डायलॉग्स आणि नेक्स्ट टू रिअल वाटणारं चित्रपटाचं एकंदरीत वातावरण यानं परिपूर्ण होता. तसाच आता दुसरा भाग सध्या तरी ट्रेलर मधून वाटतोय. म्हणजे अल्लू अर्जुनची कधी गाड्यातून तर कधी हेलिकॉप्टरमधून होणारी एंट्री भव्य वाटते. प्रेक्षकांच्या मनातील पुष्पा आता ब्रँड झालाय हे डायलॉग्स मधूनही ट्रेलर सांगतो. चित्रपटातील अभिनेत्री रश्मिका आणि अल्लू अर्जुन यांची केमिस्ट्री, रोमांस यांना या चित्रपटाची चर्चा सगळ्यात जास्त रंगली आहे. कौन है पुष्पा? ढाई अक्षर है लेकिन साउंड बड़ा है, इसने जरूर कोई चोट खाई होगी, फ्लावर नहीं वाइल्ड फायर हूं मैं, जो मेरे हक का पैसा है वो चार आना हो या आठ आना, वो सातवें आसमान पे हो या सात समुंदर पार, पुष्पा का उसूल कर देगा वसूल, पुष्पा को नॅशनल खिलाडी समझे क्या, इंटरनॅशनल है. आणि अशा अनेक दमदार डायलॉग्सने ट्रेलर परिपूर्ण तर आहेच, शिवाय तो भव्य देखील वाटतो. आपल्याला ट्रेलरमधून चित्रपटाची कथा कळत नसली तरी या डायलॉग्समुळे एक अंदाज येऊन जातो की चित्रपट काय समीकरण घेऊन येत आहे. पुष्पा the rise हा भाग पुष्पाचा एक लाल चंदन तस्कर म्हणून जन्म होता, तर पुष्पा the rule मध्ये पुष्पा आता कसे सगळ्यांवर राज्य करणार हे दिसणार आहे. त्याच्या नावावरूनच आता हे सगळं स्पष्ट होत आहे. म्हणजे या सगळ्यात विलन म्हणून पुष्पा the rise मध्ये दिसणारा पोलिसाची भूमिका करणारा फहाद फासिल हा या भागात जरा जास्त स्क्रीन टाइम घेईल असं ट्रेलर बघून अनेकांना वाटतंय. पहिल्या भागात तो स्क्रीनवर आपल्याला कमी वेळ दिसला होता, पण आत्ताच्या या ट्रेलरमध्ये अब होगी पार्टी म्हणत तो आपल्याला या सिनेमात काय होणार याची हिंट देऊन जातो. बाकी या सिनेमाबद्दल अजून एक गोष्ट अशी सांगण्यात येते की या सिनेमाचा लेखक दिग्दर्शक सुकुमार यानं या सिनेमाचं लिखाण आणि शूटिंग हे एकदा सोडून दोनदा केलंय. म्हणजे काय, तर पहिल्यांदा या सिनेमाचं अर्धवट केलेलं शूट हे सगळं स्क्रॅप करण्यात आलं होतं. नंतर सुकुमार यांनी हा सिनेमा परत एकदा लिहिला आणि पुन्हा सगळा शूट करून त्याचा ट्रेलर आता त्यांनी रिलीज केलाय. आता तुम्ही म्हणाल असं का करण्यात आलं, तर बघा मंडळी, असं सांगण्यात येतं की सुकुमार यांनी के जी एफ हा सिनेमा जेव्हा बघितला तेव्हा त्यांनी इमॅजिन केलेलं सगळं त्यामध्ये उतरलं होतं. म्हणजेच काय, तर त्या हिरोचं ते ग्रँजल रूप, त्याची भव्यता हे सगळंच त्या सिनेमाला एका उंचीवर ठेवत होतं. म्हणून सुकुमार यांना याच्याही पुढे जाऊन या सिनेमात अनेक गोष्टी आणाव्याशा वाटल्या, म्हणून मग अखेर त्यांनी या सिनेमाचा सगळा प्लॉटच बदलून टाकला. त्यामध्ये चेंजेस करून हा सिनेमा परत त्यांनी रिराईट केला आणि आता तो अखेर प्रेक्षकांच्या समोर आणलाय. पण एकूणच सुकुमार यांनी डायरेक्ट केलेला, नवीन एरनेनी आणि वाय रविशंकर यांनी निर्मित केलेला हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर कोणते नवे रेकॉर्ड्स करतोय हे आपल्याला लवकरच कळेल. बाकी आपल्याला पुष्पा the rule या सिनेमाचा ट्रेलर पाहून नेमकं काय वाटलं, तुमची मतं आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.